तुमचा भासा कशाला यायला आज? अरे येत असेल सर सुट्टीचा. एरी कशाला येत असते? मामाच्या घरी माणूस कशाला येत असते? नाव काढलं आणि शैतान हजर इंगता. काय गणेशराव, कसं काय आगमन झालं तुमचं?
मामा, तुमच्या संग एक अर्जंट काम आहे मा.
गणेशराव, पैसे गिसे मागू नका बरं का, सध्या लई तंगाई चालू आहे. हां.
तुमची तशीच तंगाई असते. दिवाळीला आली की माई साडी घ्यायची म्हणले की तंगाई, आम्हाला कपडे घ्यायचे म्हणले की तंगाई, एखाद्या वेळेस मधात आले की तंगाई. मामीच्या अंगावर किलोभर सोनं येते, तर सोन्याचा भाव माहिती आहे का? लाख रुपये. हा, तुमच्या बायकोच्या अंगावर सोनं घालाय तुम्हाला पैसे येते आणि आम्हाला एखाद्या वेळेस मागितले की आम्हाला पैसे मागाय नाही आलो मी तसं पाहिलं तर. पण हे सांगा लागलो, मला नाही पैसे पाहिजे तुमचे.
पैसे नाही पाहिजे मग कसं काय? मग काय काम आहे? मग कसं काय आला, कसा काय?
काहून मामाच्या घरी येऊ नाही का? म्हणजे कारणच पाहिजे का मामाच्या घरी यायले?
अरे तसं नाही, सध्या शाळा सुरू येता आणि शाळा सुरू असल्यावर तू येत नाही सरासरी, म्हणून म्हणलं कसं काय आला.
मामा, मला लग्न करायचं.
<laughs> अरे येडाबिडा झाला काय? लग्न करायचं? आत्ता कुठं तू नवव्या वर्गात आहे आणि आता तू लग्न करायचं का? हा, तू वय तरी आहे का लग्नाचं?
अहो मामा, मला लग्न आताच नाही करायचं, मोठं झाल्यावर करायचं.
मग कर ना, तुला कोण नाही म्हणायले. मोठं झाल्यावर सगळेच लग्न करतात. हां, लग्न केल्यावर समजते काय असते बायको ते.
मोठं झाल्यावर तर करणारच आहे, पण मी लग्न पोरी संग करणार आहे.
अरे बाबा, लग्न पोरी संगच करतात. हां.
अहो, पोरी संग म्हणजे तुमच्या पोरी संग. तुम्ही मला पोरगी द्या, हे सांगायसाठी आलो.
तुला पोरगी दिल्यापेक्षा एखाद्या एरीत ढकलून दिली बरी.
काय म्हणले मामी?
काय नाही, काय नाही, तुम्हाला काय नाही म्हणली.
हा, तर मामा, मला तुमच्या पोरी संग लग्न करायचं.
अरे त्याला लई टाईम आहे बाबा, लई टाईम आहे अजून. आतापासून काय तू गडबड करायला लागला? हा, खूप टाईम आहे अजून. तू आता नवव्याच वर्गात आहेस, म्हणजे 9 अन 6 14, 15, 15, 14, 15, 16 वर्षाचा आहे तू. 22-23 वर्ष लग्नाचं वय आहे, 25 वर्ष. हा, टाईम आहे ना.
हो, टाइम आहे, पण मी कुठं आताच तुम्हाला लग्न करा म्हणा लागलो.
मग?
अहो, आता आपण सोयरीक करून ठेवू. तुमचा आणि मामीचा काही भरोसा नाही. हा, आता आपण सोयरीक करून ठेवू आणि मग लग्न करू. लग्नाचे नवरदेवचं वय झाल्यावर, नवरीचं वय झाल्यावर मग लग्न लावून द्या.
अहो, पण त्याला टाईम आहे अजून. आपली बाली शिकाच लागली, आमची बाली अजून शिक्षणच चालू आहे, तुमचं शिक्षण चालू आहे. आतापासून त्या लग्नाचं डोक्यात खूळ कुठून बसले?
अहो, पोरीची संख्या पहिलीच कमी झाली, पहिल्याच पोरी भेटेना आता. त्याच्यामुळे आतापासून आपण आपलं जुगाड लावलं बरे. आलं का लक्षात? उद्या भेटते नाही भेटत, त्याच्यामुळं तुमची पोरगी मला करायची म्हणजे करायची.
कायच करा बा. ते बरं, बस बरं, माझं जेवण कर नाही तर. ए, वाढ बरं झाले.
नाही नाही, जेवण जेवण मग तुम्ही हो म्हणल्याशिवाय जेवण नाही. हा.
अरे गणेश, तू केव्हा आला? अर्धा घंटा झाले पवाडे. गणेश, तू कसं काय चक्कर मारली? तुला शाळा नाही का?
अगं शाळा आहे, आहे शाळा, पण सहज आलतो, सहज म्हणलं लेट झाले आलो नाही, हा म्हणून सहज आलतो.
बाले, तू जाऊन अभ्यास कर बरं. आज गणेशरावचा मुक्काम आहे, तू जाय आज अभ्यास कर, जाय. आम्हाला बोल दे जरा, जाय. बागनू.
कुठं होतो आपण?
आपण इथेच होतो, इथेच होतो आपण.
नाही नाही, विषय कोणता चालू होता आपला? सोयरीकीचा. हा, तर माई सोयरी तुम्ही आतापासून करून ठेवा. आलं का लक्षात? लग्न वेळ आहे मला माहिती आहे, पण सोयरी करून ठेवा. हा.
अहो गणेश, तुम्हाला बालीपेक्षा सुंदर मुलगी देतो. माझ्या बहिणीची मुलगी आहे, खूप सुंदर आहे. हां, ती देतो तुम्हाला.
नाही नाही, ती नाही पाहिजे मला. मामी, मा बाप सरपंच आहे, 40 एकर वावर आहे, मला 100 सोरी येतील नाही येतील ती गोष्ट वेगळी आहे, पण महाबालीवर जीव आहे. हां, प्रेम आहे महाबालीवर, त्याच्यामुळे मला मी लग्न करेल तर बाली संगत करेल. मामा मामी, तुमचा निर्णय मला पटकन सांगा काय करतात ते, नाही तर मग मला माझ्या पद्धतीने पाऊल उचला लागेल.
<laughs> तुझ्या पद्धतीने पाऊल म्हणजे पळून येतं काय तिले?
नाही नाही, पळून फिरून कोण येणार आहे? अहो, वाजत गाजत वरात तुमच्या दारी आणि हा पळून येणार नाही, ते आपल्या रक्तातच नाही, पळून फिरून नाही. हा, तुमची परवानगी भेटणारच मला माहिती आहे, नाही तर मी माझ्या पद्धतीने करणार म्हणजे करणार. हा, काय करणार ते मी करतो बरोबर.
अरे आम्हाला तर कळू दे काय करतं ते.
काहीच नाही, आई घेऊन सरळ कोर्टात जातो. हा.
कोर्ट मॅरेज करता का?
कोर्ट मॅरेज नाही करत, आईले तुमच्या इस्टेटीत वाटा टाकाय सांगतो. आलं का लक्षात? हा, आजोबानं कमवलेली सगळी इस्टेट आहे आणि त्याच्यात आईचा अर्धा वाटा आहे, ते सरळ वाटा टाकायला लावतो मी.
अरे पाहू ना आपण पुढे, टायमिंग बाबा त्याले. ए, ये बस माहिती बस माझं. ए गणाला जेवा वाढ बरं.
नाही नाही नाही, जेवण जेवण काय नाही. तुमचा शब्द दिल्याशिवाय मी जेव्हा जेवणार नाही, चहा पिणार नाही, पाणी पिणार नाही. पटकन सांगता का जाऊ मी? वकील ओळखीचा आहे, सगळं ओळखीचा आहे आपल्या.
अरे बाबा, जरा आम्हाला विचार करायला वेळ दे ना.
मी थोडं बाजूला जातो, तुम्ही दोघं नवरा बायको करायच्या.
ओ, मी काय म्हणते, सध्याच हो म्हणून टाका, पुढचं पुढं पाहू, लई टाईम आहे अजून. तुला माहीत नाही ते गणेश स्वभाव. हां, हो म्हणून टाकलं की दररोज चक्र आणते मग ते. अहो पण आपल्याला पर्याय नाही ना, उद्या त्यांनी टाकली केस तर काय करता? अर्धी स्टेट फुकट जाईल ना. हां, वावर जाते, ट्रॅक्टर जाते, गाडी जाते, घोडी जाते, घर जाईल अर्धे. नसलेलं आता बहिणीचे हिशे पडायला लागले म्हणले, आपल्याला काहीच करतात नाही कोर्टानुसार, कायद्यानुसार.
झालं का?
बरं बरं, तू म्हणते तसं करावं लागेल. चल हो म्हणून टाकतो, मग पुढचं पुढं पाहू.
हा, काय ठरलं मामा?
जाऊ दे बाबा, आता तू मनास लागला तर हरकत नाही. हो.
तुला देऊन टाकू आमची पोरगी, बस आता तर खुश.
मामा, आत्ताच्या आता जर म्हणजे मुद्दामून हो म्हणत असाल आणि पुढचं पुढे पाहू असं म्हणत असाल तर माझ्या एवढं वाईट नाही बरं का. मग म्हणसाल काय झालं. हा, मी कवा इशा टाकू शकतो.
कायच करा वार, देतो म्हणलं ना बाबा, देतो म्हणलं बालीला, पण बालीला तू पसंत यायला पाहिजे ना.
तुम्ही बालीत ताण नका घेऊ, बाली मी फोनवर रोज बोलत असतो. हो, ती करते मला पसंत.
बरं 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 बरं, झालं तुमचं, झालं फिक्स झालं, सोयरी झाली तुमची.
हा, आता कसं आहे बरं, येऊ का मी आता?
अहो जेवण करा ना.
नका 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 नका, जेवण नका, पोट भरलं आपलं, येतो मी आता.